अहमदनगर ऑटो ॲण्ड इंजिनिअरींग असोसिएशनच्या भूखंड रद्द करण्याच्या आणि परत घेण्याच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांच्या निर्णयास औरंगाबाद उच्च न्यायालय खंडपीठाकडून स्थगिती देण्यात आली. सदरील प्रकरणात याचिकाकर्ते अहमदनगर ऑटो ॲण्ड इंजिनिअरींग असोसिएशनचे चेअरमन दौलत शिंदे यांनी त्यांना शासनाच्या समूह विकास योजनेअंतर्गत तत्कालीन maharashtra औद्योगिक विकास महामंडळाचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी चौदा मे दोन हजार सोळाचे वाटप पत्रान्वये याचिकाकर्ते यांना भूखंड क्रमांक चार हजार सातशे पंधरा क्षेत्र आठ हजार सदुसष्ट चौरस मीटरचे वाटप ऑटो क्लस्टर या प्रयोजनाकरता करण्यात आले. सदरील याचिका न्यायमूर्ती रवींद्र घुगे आणि आर एम जोशी यांच्यासमोर सुनावणीस न्यायालयाने सदर निर्णयास स्थगिती दिली. पुढील सुनावणी आठ मे रोजी ठेवण्यात आली आहे. सदरील याचिकेत याचिकाकर्ते अहमदनगर ऑटो ॲण्ड इंजिनिअरींग असोसिएशनतर्फे ॲडव्होकेट विजय लटंगे यांनी काम पाहिले, तर एम I D सीतर्फे ॲडव्होकेट एस एस दंडे यांनी काम पाहिले.
लेटेस्ट बातम्यांसाठी ई नवा मराठा यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.